आपण लहान असताना आजी नेहमी आपल्याला हा पदार्थ करून द्यायची, तर याला शेंगोळे असे म्हणतात. तुमच्याकडे याला काही दुसरं नाव असेल. तर हे आपण कणकीपासून बनवतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंगोळे कसे बनवायचे, तर अगदी कमी साहित्यात होणारा हा पदार्थ आहे आणि लहान मुलंसुद्धा हे खूप आवडीने खातात. तर चला याची रेसिपी आज आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर यासाठी आपल्याला 1.5 वाटी मी आता कणिक घेत आहे. जर जास्त मेंबर जर खायला असतील तर त्यानुसार आपण कणिक घ्यायला हवी. तर मी तिघांसाठी आता असे शेंगोळे बनवत आहे. तर मी 0.75 वाटी कणिक घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार तिखट टाकून घेऊया. तर अर्धा चमचा तिखट मी त्यामध्ये घातलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकत आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये थोडं जिरं पण टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकल्यानंतर थोडी हळद टाकून घ्यायची आहे. थोडा गरम मसाला पण टाकलेला आहे मी. आणि नंतर थोडं धने पावडर असेल तर धना पावडर पण टाकू शकतो. नंतर आपल्याला पूर्णपणे एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण याचा एक डो तयार करायचा आहे. डो तयार करताना लक्ष ठेवायचं की जास्त पातळ पण आपल्याला करायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही, असा मीडियम आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे त्यामध्ये मी थोडं थोडंच पाणी टाकत आहे. एखाद्या वेळेस पाणी जर थोडं जास्त पडलं तर एकदम थोडं डो थोडा एकदम पातळ होतो आणि त्याचे व्यवस्थित शेंगोळे होत नाही. तर त्यामुळे मी थोडं थोडं पाणी घालूनच त्याचा डो मळून घेत आहे. बघू शकता तुम्ही. तर आता आपला छान असा डो मळून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, जास्त पातळ पण मी भिजवलेला नाही आहे. तर सुरुवातीला आपण डो मळून घेतलेला आहे. तर आता तो मुरेपर्यंत आपल्याला त्याचा मसाला तयार करून घेऊया. तर मसाला तयार करण्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि लसूणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर आता कांदा आपण बारीक कापून घेतलेला आहे आणि खोबरं पण घेतलेलं आहे, मिरे, दालचिनी आणि थोडे गरम मसाले घेतलेले आहे, अद्रक पण घेतलेलं आहे. तर आता हे सर्व आपण तव्यावरती छान भाजून घेऊया. तर गॅसवरती आता तवा ठेवून देते आणि छान तवा तापल्यानंतर त्यावरती आपण आता सुरुवातीला कांदा भाजून घेऊया. कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या मसाल्याला आपल्या छान टेस्ट येईल. थोडंसं तेल टाकून घेते आणि कांदा छान परतून घेत आहे.
तर कांदा आपला छान आता लालसर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि कांदा झाल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये खोबरं पण भाजून घेऊया. तर खोबरं आता तव्यावरती टाकून घेते आणि खोबरं पण छान आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घेते त्यामध्ये आणि नंतर भाजून घेते. तर या थंडीच्या दिवसामध्ये एक खायला खूप उत्तम रेसिपी आहे, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर नक्की तुम्ही एकदा घरी बनवून बघा आणि घरच्या अगदी कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. तर खोबरं आता छान भाजून घेतलेलं आहे. खोबरं पण आता भाजून झालेलं आहे आपलं. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर आता जे आपण गरम मसाले घेतलेले होते, मिरे, दालचिनी आणि फूल, तर ते आता आपण छान भाजून घेऊया. त्यावरती आता तेल टाकून गेलेलं आहे मी. गॅसची फ्लेम बंद करून दिलेली आहे. तर आता हे सर्व मसाले पण मिक्सरमधून काढून घेऊया. लसूण आणि अद्रक पण मी त्यामध्येच टाकलेलं आहे. छान मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची आहे. तर आता एका साईडने गॅसवरती मी गरम पाणी, आपल्याला रस्सा त्याचा तयार करायचा आहे, तर गरम पाणी ठेवून दिलेलं आहे. आणि एका गॅसवरती आता आपण कढई ठेवून दिलेली आहे. कढई आता छान तापलेली आहे. तर त्यामध्ये आता आपण साधारणतः 3 ते 3.5 पळ्या मी तेल टाकून घेत आहे. तर तेल आता मी टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे. तर आपल्याला त्यामध्ये आधी मोहरी, त्यानंतर जिरं आणि जे आपण पेस्ट बारीक केलेली होती तर ती पेस्ट पूर्ण आता यामध्ये आपण टाकून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी सुरुवातीला हायच ठेवलेली आहे मी आणि पूर्णपणे आता मिक्स करून घेऊया. पेस्ट पूर्णपणे होईपर्यंत आपल्याला असंच चमच्याने हलवत राहायचं आहे की जेणेकरून ते व्यवस्थित होईल आणि खालून लागणार नाही. त्यामुळे पूर्ण पेस्ट आपली व्यवस्थित होईपर्यंत, जोपर्यंत आपल्या पेस्टला छान तेल सुटत नाही तोपर्यंत समजायचं की आपली पेस्ट ही झालेली नाही आहे व्यवस्थित. तर पेस्ट आता छान मंद आचेवर होऊ देऊया. आणि आता तोपर्यंत आपण जो डो तयार केलेला होता तर त्याचे शेंगोळे कसे बनवायचे हे आता आपण बघूयात. तर तेल लावून छान मळून घेते एकदा मी डो.
आणि आता आपण मी ज्या प्रकारे सांगते त्या प्रकारे दोन प्रकारे तुम्ही शेंगोळे बनवू शकता. तर त्यामधला एक पहिला प्रकार आता आपण बघूया. तर छोटा उंडा मी बनवून घेतलेला आहे, असा बघू शकता तुम्ही. तर याची आता आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. लाटताना थोडं पीठ पण तुम्ही हे लाटताना घेऊ शकता किंवा तेल लावून सुद्धा तुम्ही लाटू शकता. तर बघू शकता ज्या प्रकारे आपण पोळी लाटतो त्या प्रकारेच तुम्हाला ही याची चपाती अशी तयार करून घ्यायची आहे पोळीप्रमाणे. तर आता छान लाटून घेतलेली आहे. तर आता त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे वरच्या भागावरती आणि हाताने पूर्णपणे चारी बाजूनी आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि ज्या प्रकारे मी त्याच्या घड्या घालत आहे त्या प्रकारेच तुम्हाला त्याच्या एकावरती एक घड्या घालून अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्हाला त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण पोळीचा बनवून देतो लहान मुलांना तशा प्रकारे. तर त्याचा रोल आपण बनवून घेतलेला आहे आणि आता त्याचे छोटे छोटे तुकडे या प्रकारे तुम्हाला करून घ्यायचे आहे. हा एक पहिला प्रकार मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे पण बनवू शकता. बघू शकता अशा लेयर्स आलेल्या आहे मध्ये. तर आता आपण हे शेंगोळे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि यामधलाच दुसरा प्रकार पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे करायचे असतील, तुम्हाला जर या पद्धतीने करायचे असतील तर तुम्ही या पद्धतीने किंवा त्या दुसऱ्या पद्धतीने करू शकता. तर आता दुसऱ्या पद्धतीने कशा प्रकारे करायचे आहे ते बघूयात. तर छोटासा उंडा अगदी घेतलेला आहे मी आणि हातावरती अशी त्याची लांब करून अशा प्रकारे तुम्हाला करायची आहे. बघू शकता तुम्ही. दुसरा पण उंडा घेऊन हातावर असे छान लांब सडक हे केलेली आहे मी आणि त्याला असं खाली टच करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे केलेले आहे. नक्की करून बघा, खूप इझी आहे करायला. तर अशा प्रकारे करून घेतलेले आहे आणि आता हे केलेलं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता एका बाजूला आपल्याला मसाला पण होत आलेला आहे. तर मसाला मी अगदी मंद आचेवर ठेवलेला होता, त्यामुळे मी शेंगोळे बनवेपर्यंत तो होऊन गेलेला आहे. तर एकदा चमच्याने परत हलवून घेते. चमच्याने छान हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तिखट वगैरे सगळं घालून घ्यायचं आहे. तर तिखट टाकताना थोडं लक्ष ठेवायचं की छोटे मुलं पण खातात, तर तिखट थोडं कमीच टाकायला हवं, कारण की छोटे मुलं खाऊ शकतील त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर मसाला आपला छान लालसर भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. या प्रकारेच तुम्हाला पण भाजून घ्यायचं आहे. तर तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता त्यामध्ये अर्धा चमचा फक्त मी तिखट टाकलेला आहे, कारण जास्त तिखट व्हायला नको. आणि थोडंसे हळद टाकायची आहे, धना पावडर टाकायची आहे आणि थोडा गरम मसाला. तर आता छान मिक्स करून घेऊया आणि थोडंसं अगदी पाणी घालून ही पेस्ट आपण छान होऊ देऊया. तर पाणी घालून घेते आणि परत एकदा मिक्स करून घेते छान. तर बघू शकता तुम्ही 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला झालेला आहे हे यावरून दिसतं. तर आता त्यामध्ये आपण जे गरम पाणी केलेलं होतं तर ते पाणी आता आपण यामध्ये टाकून घेऊयात. पाणी थोडं जास्तच टाका, कारण जोपर्यंत आपले शेंगोळे शिजत नाही तोपर्यंत त्याला पाणी तेवढं हवंच. आणि थोडे थंड झाल्यानंतर रस्सा थोडा घट्ट येतो, त्यामुळे थोडं पाणी घालून घ्यायचं आपल्याला, थोडं पातळच करायचं सुरुवातीला, शिजेपर्यंत तो आपोआपच घट्ट येऊन जातो रस्सा. तर आता आपल्याला या रस्स्याला उकळी येईपर्यंत असंच राहू द्यायचं आहे. मीठ मी टाकून घेतलेलं आहे आणि उकळी आल्यानंतरच आपलं जे शेंगोळे बनवलेले आहे ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. तर आपण जो रस्सा बनवलेला आहे त्याला उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता जे शेंगोळे आपण बनवलेले होते तर ते उकळी आल्यानंतरच यामध्ये मी टाकून देत आहे. बघू शकता तुम्ही गॅसची फ्लेम थोडी मी हायच ठेवलेली आहे आणि बनवलेले शेंगोळे आता मी यामध्ये टाकून देत आहे. जास्त हाय किंवा मीडियम पण ठेवू शकतो आम्ही, आपण काही प्रॉब्लेम नाही. आणि एक एक करून अशा प्रकारे तुम्हाला त्यामध्ये शेंगोळे टाकून घ्यायचे आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला टाकायचे आहे. याचं कारण असं की ते चिकटत नाही आणि छान होऊन येतात उकळी आल्यानंतर, त्यामुळेच आपल्याला उकळी आल्यानंतर शेंगोळे यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
तर शेंगोळे आता आपले ऑलमोस्ट टाकणं होत आहे. आणि आता बघू शकता तुम्ही 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला एकदा अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. तर तुमच्या भागामध्ये याला तुम्ही काय म्हणता तर हे नक्की सांगा. तर बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. तर लहान मुलं जर जेवत नसतील किंवा एखाद्या आठवड्यातून तुम्ही एकदा असं बनवून जरी दिलं तर खाण्यासाठी सुद्धा खूप हेल्दी आहे. तर आता थोडा सांबार त्यामध्ये टाकून घेत आहे मी आणि सांबार टाकल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घेऊया. शेंगोळे शिजायला साधारणतः जास्त वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनिटं लागतात. आणि 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही त्याचा रस्सा पण घट्ट येतो आणि शेंगोळे पण छान शिजून जातात. तर ते शिजले की नाही हे कसं चेक करायचं, तर एकदा चमच्यामध्ये घेऊन त्याला छोट्या स्पूननी असं दाबून बघायचं. जर त्याला कणिक जर चिपकली नाही तर समजून घ्यायचं की आपले शेंगोळे पूर्णपणे शिजलेले आहे. आणि थोड्या थोड्या वेळाने चमच्यानी हलवत राहायचं. तर आता आपले शेंगोळे शिजून झालेले आहे, बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे ते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.